नमस्कार, मी Dr Kashmira Jathar मनाचे श्लोक क्रमांक 71 ते 75 सादर करते आहे. जयाचे निनामे महादोष जाती, जयाचे निनामे गती पाविजेती, जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी राम चिंतीत जावा. नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, मुखी नाम उच्चारिता कष्ट नाही. महाघोर संसार शत्रू जिणावा, प्रभाते मनी राम चिंतीत जावा. देहे दंडणेचे महादुख आहे, महादुख ते नाम घेता न राहे. सदा शिव चिंती तसे देव देवा, प्रभाते मनी राम चिंतीत जावा. बहुता परी संकटे साधनाची, व्रते दान उद्यापने ते धनाची. दिनाचा दयाळू मनी आठवावा, प्रभाते मनी राम चिंतीत जावा. समस्तामध्ये सार साचार आहे, कळेना तरी सर्व शोधून पाहे. मनी संशयो वाउगा तो तजावा, प्रभाते मनी राम चिंतीत जावा. आपल्यातले दोष दुर्गुण दूर करणाऱ्या, आपल्या पोतडीत भरभरून पुण्याचा संचय करणाऱ्या आणि म्हणूनच मोक्ष प्राप्त करून देणाऱ्या रामाची भक्ती फार अवघड आहे का? मोठमोठाले ग्रंथ घेऊन त्यातला भावार्थ समजून घेत बसण्याची गरज आहे का? तर मुळीच नाही. रामदास स्वामींनी इथे म्हटलंय की आपल्या रामाच्या भक्तीसाठी फार मोठे शारीरिक कष्ट, मानसिक कष्ट उपसण्याची गरज नाहीये. मोठे मोठे व्रत, वैकल्य, त्यांची उद्यापनं, मोठमोठाले दानधर्म यांचीही अपेक्षा नाही. आपला राम हा साधा सरळ प्रेमळ कनवाळू देव आहे. त्याला दीन दुःखी लोकांविषयी आत्मीयता आहे. त्यामुळे मनात कुठलाही संशय आणि आसक्ती न बाळगता आणि सर्वात मुख्य म्हणजे सांसारिक गोष्टींमध्ये उगाच मन अडकवून न ठेवता या रामाचं स्मरण सतत आपल्या मनात असावं एवढीच तर त्याची भक्ताकडून अपेक्षा आहे. <clears throat> आचार विचारांना मात्र आपल्याला लगाम हा घालायलाच लागेल. पण जर रामाचं स्मरण आपल्या मनात सतत राहिलं, म्हणजेच एक सकारात्मक वृत्ती जर मनात राहिली, तर आपसुकच आपल्या हातून सदाचार, सत्कृत्य हेच घडत राहील. आणि त्यासाठी लागणारं पुन्हा एक शारीरिक मानसिक बळ हे पुन्हा आपल्याला रामच देईल.
इतिहासात आपल्याला दाखले आहेत मिळालेले की शिवाजी महाराज आणि रामदास स्वामींची भेट घडली. त्यामुळे शिवाजी महाराजांबद्दल रामदास स्वामी आपल्याला अतिशय अधिकारवाणीने सांगू शकतात. तर ते म्हणतात, असा तो चाणाक्ष पराक्रमी राजा, त्यानेही रामाची भक्ती केली. त्यामुळे आपणही अगदी सकाळी उठल्यापासून रामाचं स्मरण सतत आपल्या मनात ठेवूया आणि त्यातून एक अलौकिक असा आनंद उपभोगूया. जय जय रघुवीर समर्थ.